वारणा विद्यामंदिर वारणानगर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील विद्यार्थ्यांचं हे हस्तकौशल्य आणि हस्तकौशल्यांच्यामध्ये नंबर काढलेल्या या उत्कृष्ट कलाकृती आहेत. पहा, या छोट्याशा विद्यार्थ्यांच्यासाठी लाईक्स दिलीच पाहिजेत. तर पहा, रंगभरणी किती सुंदर केलेली आहे. ही छोटी छोटी मुलं यांच्यामध्ये जी कला लपलेली असते ती कला सुप्तगुण बाहेर काढण्याचं काम या शाळेमध्ये केलं जातं. म्हणूनच ही शाळा जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये वाखाणण्यासारखी आहे. हेही हस्तकौशल्य येथीलच विद्यार्थ्यांचे. पहा, एखाद्या छापखान्यामध्ये सुद्धा असं चित्र आपल्याला विकत मिळणार नाही. हे मुलांचं हस्तकौशल्य आहे. पहा, किती सुंदर कलाकृती आहे. ही मुलं गुणांकानं, बुद्ध्यांकानं तर हुशार तर आहेतच, पण त्यांच्यामध्ये ही एक कलाकृती लपलेली असते. इथं याला प्राधान्य दिलं जातं. पहा, वारणा विद्यामंदिर वारणानगर येथील हे विद्यार्थी यांच्यासाठी कौतुकाची थाप तर आहेच, पडलीच पाहिजे आणि लाईक्स दिल्याच पाहिजेत. धन्यवाद.